प्रेक्षको हो, नमस्कार. THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ranjeetsingh nimbalkar यांना phaltan विधानसभा मतदारसंघामधून किती मताधिक्य मिळेल या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. madha loksabha मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार ranjeetsingh nimbalkar यांना जर निवडून यायचं असेल तर त्यांना त्यांच्या तालुक्यामध्ये म्हणजेच phaltan तालुक्यामध्ये जास्तीत जास्त लीड मिळवावं लागेल. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये ranjeetsingh nimbalkar हे जरी विजयी झाले असले तरी सुद्धा त्यांच्या स्वतःच्या phaltan विधानसभा मतदारसंघामधून किंवा त्यांच्या phaltan तालुक्यामधून त्यांना केवळ 1200 मतांचं लीड मिळालं, परंतु माणमधून 23,000 मतांचं तर माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून 1 लाखापेक्षा अधिक मताधिक्य मिळालं. त्यामुळेच त्यांचा जवळजवळ 86,000 मतांनी विजय झाला. परंतु यावेळची निवडणुकीची समीकरणं पूर्णपणे बदललेली आहेत. स्वतः dhairyashil mohite patil हे निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळं माळशिरस या विधानसभा मतदारसंघामधून मागच्या निवडणुकीत जे लीड ranjeetsingh nimbalkar यांना मिळालं ते लीड यावेळी dhairyashil mohite patil यांना मिळू शकतं. त्यामुळं जर ranjeetsingh nimbalkar यांना या निवडणुकीमध्ये विजय मिळवायचा असेल तर त्यांना त्यांच्या स्वतःच्या तालुक्यामधून म्हणजेच phaltan विधानसभा मतदारसंघामधून किमान 50,000पेक्षा अधिक मताधिक्य मिळवावंच लागेल. हे मताधिक्य त्यांना मिळेल का यावर वेगवेगळ्या चर्चा या madha loksabha मतदारसंघामध्ये ऐकायला मिळत आहेत. ranjeetsingh nimbalkar हे स्थानिक उमेदवार असल्यामुळं phaltan विधानसभा मतदारसंघामध्ये किंवा phaltan तालुक्यामध्ये त्यांच्याविषयी एक सहानुभूती दिसून येत आहे. त्याचबरोबर गेल्या 5 वर्षात त्यांनी खासदार म्हणून जी विविध विकास कामे केलेली आहेत त्या विकास कामांमुळे त्यांच्याप्रती लोकांचं आकर्षण मात्र वाढलेलं आहे किंवा त्यांना समर्थन वाढल्याचं दिसत आहे.
लोणंद phaltan रेल्वे मार्ग असो अथवा बारामती phaltan रेल्वे मार्ग असो अथवा पुणे पंढरपूर रेल्वे मार्ग असो, यासाठी स्वतः रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी पाठपुरावा केला आणि त्यांना त्यामध्ये यश मिळाल्याचंही दिसत आहे. त्याचबरोबर पुणे पंढरपूर पालखी महामार्गासाठी सुद्धा चांगल्या पद्धतीनं पाठपुरावा रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी केला आणि ते महामार्गाचं काम हे प्रगती पथावरती दिसत आहे. त्यामुळं त्याचा सुद्धा चांगला फायदा हा रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना होऊ शकतो. त्याचबरोबर phaltan तालुक्यामध्ये जो काय पाण्याचा प्रश्न असेल किंवा सिंचनाचा प्रश्न असेल तो सोडवण्यासाठी सुद्धा रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रयत्न केले. त्याचबरोबर नीरा देवधरचं पाणी phaltan तालुक्याला उपलब्ध व्हावं यासाठी सुद्धा रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाल्याचं सुद्धा दिसून येत आहे. गेल्या 5 वर्षामध्ये खासदार म्हणून रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी केंद्र सरकारकडून तसेच राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणामध्ये विकास निधी तालुक्यामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून phaltan विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी विकास निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळं गेल्या 5 वर्षामध्ये एक नेता म्हणून किंवा एक जननेता म्हणून त्यांनी आपली इमेज ही बनवल्याचं दिसत आहे. स्थानिक उमेदवार असल्यामुळं रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्याविषयी सहानुभूती तर दिसतेच, त्याचबरोबर त्यांनी केलेल्या विकास कामांमुळे सुद्धा phaltan तालुक्यामध्ये त्यांच्याविषयी एक चांगलं जनमत तयार झाल्याचं दिसतंय आणि त्याचा फायदा या निवडणुकीत रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना नक्कीच होईल असं चित्र वेगवेगळ्या गावांमध्ये किंवा वेगवेगळ्या लोकांची मते जाणून घेतल्यानंतर आपल्याला दिसून आलेलं आहे. phaltan विधानसभा मतदारसंघ हा रामराजे नाईक निंबाळकर यांचा बालेकिल्ला मानला जातो. 1995 पासून ते 2019 पर्यंत या विधानसभा मतदारसंघावरती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचं एक हाती वर्चस्व राहिलेलं आहे.
या निवडणुकीमध्ये किंवा ही निवडणूक जाहीर झाल्यानंतरनं किंवा रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतरनं रामराजे नाईक निंबाळकर यांच्याकडून किंवा राजे गटाकडून रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध करण्यात आला. हा विरोध दूर करण्यासाठी स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केले. अर्थातच त्या प्रयत्नांमध्ये यश मिळाल्याचं दिसत नाही. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू phaltan कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांनी या निवडणुकीमध्ये उघडपणे dhairyashil mohite patil यांच्या बाजूने प्रचार केला. म्हणजे phaltan विधानसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील यांची भिस्त ही पूर्णपणे किंवा प्रचार हा पूर्णपणे राजे गटावरती अवलंबून होता आणि तो प्रचार राजे गटाने अत्यंत ताकदीने केलेला आहे. त्यामुळं रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना स्थानिक उमेदवार म्हणून असणारी सहानुभूती आणि त्यांनी केलेली विकास कामे या माध्यमातून जे अधिकच मताधिक्य मिळू शकत होतं ते मताधिक्य काही प्रमाणात घटू शकतं असा सुद्धा दिसून येत आहे. अर्थातच phaltanमधून मागच्या लोकसभा निवडणुकीत रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना केवळ 1200 मतांचं लीड मिळालेलं होतं, परंतु यावेळी ते लीड 50,000पेक्षा अधिक मिळेल असा दावा रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्या समर्थकांकडून केला जातो. जमिनीवरील माहिती घेतली किंवा लोकांशी चर्चा केली तर त्यामध्ये सत्यताही दिसून येत आहे. त्यामुळं या निवडणुकीत जर phaltan विधानसभा मतदारसंघामधून रणजीतसिंह नाईक निंबाळकर हे 50,000पेक्षा अधिक मताधिक्य जर मिळवू शकले तर अर्थातच ते इतर तालुक्यामधून सुद्धा चांगल्या पद्धतीनं मताधिक्य मिळवू शकतात किंवा एकंदरीत dhairyashil mohite patil यांच्यासमोर चांगलं आव्हान उभं करू शकतात. या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या पारंपरिक मतदारांनी कोणाला साथ दिली, म्हणजेच phaltanमधील शिवसेनेच्या पारंपरिक मतदारांनी कोणाला साथ दिली, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला म्हणजेच रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांना की dhairyashil mohite patil यांना, हा खरं तर संशोधनाचा विषय आहे. कारण phaltan विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 30 ते 35 हजार इतक्या प्रमाणात शिवसेनेचं मतदान आहे आणि ते वेगवेगळ्या विधानसभा निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. त्याचबरोबर सह्याद्री कदम यांच्या माध्यमातून चिमणराव कदम म्हणजेच स्वर्गीय माजी आमदार चिमणराव कदम यांच्या गटाचं मतदान dhairyashil mohite patil म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाल्याचं दिसून येत आहे. स्थानिक उमेदवार असल्यामुळं रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्याविषयी जनतेमध्ये एक सुप्त स्वरूपात सहानुभूती दिसून येत होती आणि एकंदरीत परसेप्शन असो किंवा इमेज बिल्डिंग असो, यामध्ये रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी गेल्या 5 वर्षात चांगलं काम केलेलं आहे. म्हणजेच मीडियामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये त्यांच्याविषयी एक चांगलं परसेप्शन हे आपल्याला गेल्या 5 वर्षात बघायला मिळालेलं आहे आणि स्थानिक प्रश्न सोडवण्यात त्यांना काही प्रमाणात यश देखील मिळालेलं आहे. लोकनेते हिंदूराव नाईक निंबाळकर या कारखान्याच्या माध्यमातून काही प्रमाणात रोजगार देण्यात तालुक्यातील लोकांना म्हणजेच तालुक्यातील लोकांना काही प्रमाणात रोजगार देण्यात ते यशस्वी सुद्धा ठरलेले आहेत. त्यामुळं एकंदरीत स्थानिक उमेदवार म्हणून किंवा त्यांनी गेल्या 5 वर्षात केलेली विकास कामे असतील किंवा एकंदरीत देवेंद्र फडणवीस असतील किंवा नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून विकास निधी तालुक्यामध्ये उपलब्ध करून दिल्यामुळं, तसेच जलसिंचनाचा प्रश्न किंवा पाण्याचा प्रश्न काही प्रमाणात सोडवल्यामुळं, तसेच रोजगारात बेरोजगारीचा प्रश्न काही प्रमाणात सोडवण्यात यश आल्यामुळं किंवा एकंदरीत कोरोना काळात त्यांनी केलेल्या कामामुळं असेल म्हणा किंवा एकंदरीत केंद्र सरकारविषयी असणारी सहानुभूती किंवा नरेंद्र मोदी यांच्याविषयी असणारी सहानुभूती याचा फायदा या निवडणुकीत ranjeetsingh नाईक निंबाळकर यांना मिळू शकतो. तर दुसऱ्या बाजूला dhairyashil mohite patil यांनी सुद्धा phaltan विधानसभा मतदारसंघामध्ये राजे गटाच्या माध्यमातून आपली ताकद किंवा आपला प्रचार जोमाने केला. phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कोरेगाव तालुक्यातील जवळजवळ 15 ते 20 गावे आहेत आणि या गावांचा पाण्याचा मोठा प्रश्न आहे.
मग तो शेतीसाठी पाणी असो अथवा पिण्यासाठी पाणी असो, तो प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दोन्ही उमेदवारांनी दिलं. त्यामुळं या 15-20 गावांमधील लोकांचं मतदान हे कुणाला मिळेल हे आपल्याला 4 तारखेलाच कळेल. परंतु या 15 ते 20 गावातील मतदान आणि त्यामधील मताधिक्य हे सुद्धा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. म्हणजेच phaltan विधानसभा मतदारसंघावरती ranjeetsingh nimbalkar यांची संपूर्ण भिस्त अवलंबून आहे. मागील निवडणुकीत जे लीड या phaltan विधानसभा मतदारसंघामधून ranjeetsingh nimbalkar यांना मिळालं, त्यापेक्षा कित्येक पटीनं अधिक लीड यावेळच्या निवडणुकीत ranjeetsingh nimbalkar यांना मिळू शकतं, अशा प्रकारचं वातावरण तरी सध्या दिसून येत आहे. आता हे लीड 25,000चं असेल, 30,000चं असेल की 50,000चं किंवा त्यापेक्षा अधिक असेल, हे निवडणुकीच्या निकाला दिवशीच कळेल. परंतु स्थानिक उमेदवार असल्यामुळं त्यांच्याविषयी फलटणच्या जनतेमध्ये एक सहानुभूती आणि आपलेपणा हा दिसून आलेला आहे आणि त्याचा नक्कीच फायदा या निवडणुकीत ranjeetsingh nimbalkar यांना होईल, अशा पद्धतीचं चित्र तरी सध्या दिसत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.